आहे. काळजावर दगड ठेवून आपल्याला या रस्त्यानं गेलं पाहिजे आणि आपल्या बापाचा शोध घेतला पाहिजे. त्याशिवाय आपल्याला कुणाचा आधार नाहीये. तू या वाटेने जा, मी या घनदाट जंगलात शिरतो आणि बाबांचा शोध घेतो.
दादा, मी एकटी जायला तयार आहे, पण बाबा घावतील का? बाबा सापडतील का आपल्याला?
नाही, आता करता करविता तो आहे, आपला शेवटचा आधार आहे आणि तो आपण शोधलाच पाहिजे.
काय हरकत नाही, इथं थांबून काय उपयोग नाही.
चलताय,
आपल्या बाबाचा आपण शोध घेतला पाहिजे. चल दादा.
तू या मार्गाने जा, मी या मार्गाने जातो.
काय हरकत नाही. पण दादा, माघारी ये. आपली गाठ कशी काय पडणार?
ताई, हे असणार वडाचं मोठं झाड आहे. समज या जंगलात आपल्या दोघांची चुकामुक झाली तर हे वडाचं झाड फक्त लक्षात ठेवा आणि याच झाडाखाली पुन्हा एकत्र यायचं.
काय हरकत नाही.
ताई, मलाही तुझ्याशिवाय कुणाचा आधार नाही. ताई, काळजावर फार मोठा दगड ठेवून मी तुला सोडून जातो या घनदाट जंगलात.
काय हरकत नाही.
परमेश्वरा, परमेश्वरा, माझ्या ताईचं रक्षण कर. आज माझ्या काळजाचा तुकडा मी तुझ्या हवाले करून जातोय परमेश्वरा.
बस, आपण पहिला डाव खेळलोय, पहिला पत्ता आपल्या बाजूला पडलेला आहे. आता दुसरा डाव खेळायचा आहे. राणी सरकारना गोड बोलून बोलावून घेतो आणि राज्याभिषेक होतो. एकदा जर राज्याभिषेक झालं हे सर्व राष्ट्र आमच्या ताब्यात येईल. मागी दोन माकडाची पिल्ल काय करतात हे आम्हाला पाहायचं आहे. हवालदार,
तुम्ही हाक मारली काय?
मी हाक मारली तुला
मला वाटलं दुसरं कोण काय मला म्हणले काय, म्हणून त्यांना म्हणलं कोण आहे रे?
का तुम्हाला बोलतोय?
नाही ए जोडवालिया यायला हे नेमकं माठ नाही काय टायमाला मला एकट्याला घालवतोय. तुला तू आणि कसा पंचनामा करायला नालाय का? इथं काय चाललंय?
हराम करून आगाऊपणा केला.
काय केलंय?
काय उभ्याच मुतत होतो.
उभ्या
का काय काय
बाकी कशी मुतते?
अरे लाटणे मुतारी कशाला केल्या? बायकाची हे जर चालू असेल तर उभ्या तुम्ही दोन रस्ता घेऊन त्याला लांब पडलाय.
नाही नाही, बरोबर आहे. मग ते मग काय गलत नाही, मग काय
मग यात काय
जावा.
चल
चल
कुठे निघाला?
काय
मी अजून कामगिरी सांगणार आहे.
अरे अजून काम आपल्याला सांगणार आहे की
गावामधला निघालोय.
याच पावली जावा आणि ताबडतोब राणी सरकारना दरबारमध्ये बोलावून घ्या.
आणि बरोबर आपल्याला काय येणार तेव्हा? हो
बोलावून घ्या म्हणजे घ्या.
आयता आयता
होय का? आया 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 म्हणतोय की.
कधी बोलणार आहे?
आता मी त्यावर हाणलाय की मी
एक काम करा, राणी सरकार कामामध्ये असतील तर आम्ही सांगतो, हे आमचा हुकूम आहे.
काय हा काय
राष्ट्रामध्ये चौका चौकामध्ये वाडी वस्ती वस्ती दवांडी द्या.
किती गौंडी देऊ? थांबा थांबा
गौंडी काय तुझ्या बाच थडं बांधायला रे? गौंडी करते का नाही तो गौंडी?
काय म्हणून जायचं गौंडी?
आता तू विचारलं पाहिजे, विचार विचार.
विचार विचार काय गौंडी काय द्यायचंय?
ऐका ऐका, उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे.
हा बर,
तरी राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा.
आपण तुमच्या आईचा नवरा अजून जिवंत असतात. आवा थांबा थांबा थांबा. आणि युवराज महाराज अजून जिवंत आहेत.
गाडा तुझ्या आईचा नवरा आज मला कळलं ह्यांच्या आईला एवढं नवरा.
मग
आता तूच म्हटलं मला माहिती.
आपण युवराज महाराज जिवंत आहेत, महाराज जिवंत आहे ते.
अरे महाराजे युवराजे गेले आहेत, अजून आले नाही.
हा मला दौंडी द्यायचं होत नाही, मला दौंडी देणार नाही, मला होत नाही.
मग होत नाही ना, अंगावची वर्दी उतार आणि दरबारच्या बाहेर चालता हो.
नाही होत. मग ह्या ड्रेसवर टाकलाय होय तुम्ही.
नाही का तर मग
जा तुम्ही खरसुंडीच्या स्टँडवर भीक मागून खातो, पण ही सर्व्हिस नको.
कुठेही भीक मागून खा, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही.
ते बघतो माझ्या हिशोबाने काय करायचं.
लाग कामाला.
कापडावर टाकलाय ह्या. बर बघू.
अरे उपाशी म्हणून
आर मेलू तर माझ्या फकोऱ्या मार, तुला काय करायचं? बायका मुलं मरू दे मेली तर
या मागची गाडी नको मग मी आहे की सांभाळतो का वाट काय काय करतो?
का काय करतोस? असू दे, चालतंय, सांभाळ. तुझी भलच मला दिली का सांभाळणार? सांभाळ. या कापडावर टाकलाय हे कापड घे, तुझ्या आईच्या गांडीत घाल. बघा बघा बघा, अजून मोकळी करणार का इथं? उचलतो की मग का
मला तुझ्या मस्ती काय नाही, मला बायका मुलं आहेत बाबा, नोकरी सोडून काय करतो मी?
हा,
नोकरी सोडून काय सोडत?
तू इथे सर्व्हिस करणार आहेस?
हो.
जातो उसाचा पाला तुझ्या घरात टाकून बायका पोरं आत घालून पेटवतो.
काय काय व्हायचं होऊ दे.
हा बर बर, तुला कळतंय, गरज नाही मला या सर्व्हिसची.
जा, काय करायचं कर जा, मी नोकरी सोडत नाही.
हा कापडावर टाकला, आईच्या गांधी झाला कापडावर.
काय चालू?
जातो की मग,
अरे झाला उचलते.
जातो की मग. काय झालं? आता काय करावं, जातो की मग. तुझी बायका पोरं घरात घालून जातो का नाही बघ.
अरे काय करायचं कर जा.
हा बस, जाऊ माझा एकटा तडाख्यात.
जा दे, काय व्हायचं?
काय करशील?
हा हा
काय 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 काय
आता कळलं.
आता कळलं रे खाऊनिया.
जा दे नालायक.
गेला हरामखोर, जाऊ दे.
नाही तर काय
आजपासून तुला डबल पगार, राहायला बंगला, फिरायला गाडी, पगार दोघांचाही तुला देणार.
धावणी काय होय मथुराला गाडी दोघांचा पगार.
दोघांचा पगार, बसण्यासाठी गाडी, फिरण्यासाठी गाडी, राहायला बंगला, परंतु काम मात्र फक्त करायचं.
हो चालतंय चालतंय, करतो की.
मग दवंडी दे.
काय म्हणून?
ऐका ऐका, उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे, तरी राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा.
हम्म. ठीक आहे, देऊ देऊ का?
दे दौंडी आणि लगेच तयारी करा म्हणजे झाला.
होय चालतंय. ऐका ऐका, राष्ट्रातील सर्व लोकांनी ऐका, उद्या प्रधानजी काका दहा वाजता गादीवर बसणार आहे, तरी राष्ट्रातील सर्व लोकांनी हातात काय घावल ते घेऊन हजर राहावे. बस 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 बस.
संपूर्ण जंगल पालथा घातला, पण ताई माझ्या हातून गेली आणि माझे बाबाही माझ्यापासून दूर गेले. परमेश्वर आणखी किती अंत पाहणार आहेस? अरे माझी विनंती आहे रे, अरे कसाही असू दे, घराला बाप हवाय रे. ज्या घरातला बाप गेला त्या घरातल्या माणसाला त्या बापाची किंमत विचारा. ते घर सुना आहे रे. त्या घराकडे या समाजातल्या समाजकंटकाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होत असतो. माझी विनंती आहे, माझा जन्मदाता बाप मला हवाय रे. आणि माझी बहीण, बहिणीची माया काय वेगळी असते. पैशाच्या जोरावरती माणसाला सगळी प्रेम मिळतात, पण बहिणीचं प्रेम नाही मिळत. मला दोन्ही हवे. परमेश्वरा माझी मला परत दे रे. आता या जंगलात आणखी किती शोधू मी त्यांना?
पहारेकरी तू आणि या घनदाट जंगलात
मस्ती आली म्हणून आलोय.
नाही रे, परमेश्वरानं आमच्यावरती ही वेळ आणली, पण तू या जंगलात कसा?
तुमच्यावर त्याने वेळ आणली आणि त्याच्याकडे वेळ मला वेळ नाही म्हणून मी मागून घेतली.
पाहिले साहस
अहो तुमच्यावरती झालेला अन्याय अत्याचार मला बघवला नाही म्हणताना ते दरबार सोडला.
म्हणजे मला समजलं नाही, समजेल असं सांगतोस.
होय समजेल असं सांगतो. ताईसाहेब कुठे आहे?
अरे ती माझ्यापासून दूर गेली आणि एका झाडाखाली बाबासाहेबांच्या मांडीवरती झोपी गेलो आणि बाबासाहेब अचानक आम्हाला तिथं सोडून गेले.
बर,
म्हणून बाबासाहेबांना शोधण्यासाठी आम्ही दोघं दुई मार्गाने गेलो. ताई माझ्यापासून गेली आणि बाबासाहेब बी गेले रे. मी माझ्या ताईचा आणि बाबासाहेबांचा शोध घेतोय.
तुम्ही आता काळजी करू नका. तुम्ही एकटं होता, तुम्ही आता एकटं नाही, मी बी तुमच्या बरोबर आहे. ताईचा सोड लगेच घेऊ, चला ताईला हुडकून काढू, पण आपल्याला उद्या दहा वाजाच्या दरबारमध्ये गेलं पाहिजे.
ठीक आहे, चल ताबडतोब.
हा
देवा परमेश्वर, बाबा सोडून गेले, दादा पण मला सोडून गेला. कुठं हुडकू माझ्या दादाला? अरे दादा कुठं आहेस तू? दादा, दादा, दादा कुठे गेला होतास?
ताई, अगं तुला सोडून मी कुठेही गेलो नाही ग, पण त्या विधात्यानं आपलीच फाटाफूट केली आणि पुन्हा एकत्र आणलं.
दादा, जी मला तू खूण सांगितली होतीस, अरे तीच मला सापडेना. देवा म्हटलं बाबा सोडून गेले. आता कसं तर माझा पाठीराखा भाऊ होता, भाऊ सुद्धा मला सोडून गेला. दादा, आता मला सोडून जाऊ नको रे.
पण ताई, आपल्या दोघांची भेट झाली, पण आपला जन्मदाता बाप नाही आपल्याला सापडला. आता कुठं शोधायचं? पण आपल्या दोघांची भेट घडवणारा आपला पहारेकरी आपल्याला भेटलाय.
पाय घरी तुम्ही तुम्ही कसं आला?
आता काय करायचं आहे? हे बघा, तुमच्यावर जसा प्रसंग आला तसाच माझ्यावर बी आला.
म्हणजे
आला म्हणजे मी अंगावर ओढून घेतला.
काय झालं काय?
अहो काय त्या दरबारमध्ये मला करमना. तुम्ही आम्हाला सांगा, सोन्यासारखे दोन हिरे दरबारमध्ये निघून गेल्यावर तिथं आमचा तर जीव लागेल का?
होय.
बरं महाराज नाही तिथे, भूत नसल्यामुळे दिसायला लागले तिथे, म्हणून मी दरबार सोडून आलो.
मग
पण एक काम करा, उद्या दहा वाजायच्यात आपल्याला दरबारमध्ये जायचं आहे.
म्हणजे
तुमच्यावरती झालेला जो अन्याय अत्याचार आहे त्या अन्याय मला वाचा फोडायचा आहे.
अरे कोणी काय केलं असेल?
अरे पण बाबासाहेब सापडले पाहिजेत ना.
आता त्यांना घेऊनच जायचं का नाही? योगा काय झालं माहित आहे का, महाराजांनी तुम्हाला त्यांच्या तुमच्या मामाला भेटायला नेलं नव्हतं, तुमच्या दोघांचा खून करायला नेलं होतं.
मग काय बोलता काय?
मग नाही का आणि लगीन लावून घरात अवदस आणल्या, तिने सगळा खेळ केला.
म्हणजे आमची आई साहेबांनी
आई साहेब म्हणाल म्हणून नका, त्या जातीतली नव्हती.
म्हणजे
आणि नव त्या जातीतली आई साहेब नव, आई साहेबाचं तात्या साहेबाचं गुप्त प्रेम आहे.
अरे देवा
तुम्हाला वाईट वाटून करायचं, आम्ही बघितलं तेव्हा आम्हाला किती वाईट वाटलं असेल.
दादा,
पारेकरी,
हा
हा चाललेला अन्याय अत्याचार कुठंतरी थांबला पाहिजे. यासाठी आपल्याला प्रथम बाबासाहेबांचा शोध घेतला पाहिजे.
होय की मग, चला बरं.
चला ताबडतोब, आता वेळ न लावता प्रथम आपण बाबासाहेबांचा शोध घेऊया आणि राज दरबारमध्ये जाऊया आणि त्या ठिकाणी खरं काय आणि खोटं काय पाहूया.
हा उद्या दहा वाजायच्या आत तो गादी अभिषेक होणार आहे.
काय सांगता?
आणि मग काय तर चला बरं लवकर.
चला.
त्यांचा फोन बी रागान टाकला का काय कोणाला ठाऊक. तुम्हाला फोन हे करत नाही का?
अरे काय बोलतोस, आमची दशा काय झाली आहे? आम्ही जंगलात चुकलो आहे आणि तू म्हणतोस फोन बिन केला नाही. काही काही बोलण्याची पद्धत आहे का?
आपण महाराज आता कुठं त्यांना हुडकायचं कुठं,
बाबा बाबा
काय करायचं?
बाबा, दादा हे कोण आहे?
आईला लागा, ह्या जंगलात असली चित्र माहिती मला आज कळलं.
अरे ते माणूस आहे असं का बोलतोस? पण बाबा म्हणाव तर बाबांची कपडे,
अहो त्यांचे कपडे असले होते होय. अहो ते का कुळवाचा गड्या मी महाराज म्हणून.
मग तेच म्हणते मी.
मग
पण पारेकरी जवळ जाऊन तरी पाहना.
बघा नाही तर हे बघा, एखादं भूत चाबरा असतंय, बोकाटी बसायसाठी असला रूप घेऊन येते.
अरे बाबा, जवळ गेल्याशिवाय आपल्याला खात्री कशी पटेल?
अहो महाराजच आहे की
बाबा
चापडं काय
बाबा,
बाबासाहेब, काय अवस्था झाली आपली ही.
बाळांनो, तुम्ही जिवंत आहात का?
होय बाबा, आम्हाला सोडून कुठे गेला होता तुम्ही सांगा ना बाबा. बाबा
बाबासाहेब,
नशिबाचा रस्ता शोधण्यासाठी भरपूर. बाळांनो, तुम्हाला सांगावं सगळं माहित आहे.
पण बाबासाहेब,
माहित आहे, पण आम्हाला हे बघा, इथं कसं आहे, राजा बोलून सगळं आहे. त्यावेळेस जर मी तुम्हाला सांगितलं असतं तर तुमचा माझ्यावरती विश्वास बसला नसता, कदाचित माझा तुम्ही शिरछेद केला असता. माझ्या आमच्या राणी सरकारवरती काय आळ घेतोय म्हणून. ते काळ्या तोंडाचा बाबा घरात आहे का नाही, त्यानं सगळा खेळ केला आहे. त्या दोघांचं गुप्त प्रेम आहे आणि ते आता उद्या दहा वाजता गादीवरती बसणार आहे.
इथं बसून चालणार नाही.
सेवक, माझी एक विनंती आहे.
हा?
तू दरबारात आहेस म्हणून तुला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, परंतु हा विषय आणि हा शब्द कुणाजवळ देखील सांगू नकोस.
होय.
याची कल्पना मला देखील होती, परंतु लग्न लावलेल्या बायकोची आबरू घालवणं हे नवऱ्याचं काम नसतं.
अहो, मला काय निघाला दरबार सगळा जळायला लागला. काय करता ती पोटात?
नाही बाबासाहेब, आज मी तुम्हाला शब्द देतोय, तुमच्या पोटी जन्म घेतलेल्याचं सार्थक मला काहीतरी करून दावायचं आहे. ज्या हरामखोरानं आपल्या राज्याची नासधूस केली, राज्याची विल्हेवाट लावली, त्या हरामखोराला या जगातून संपवल्याशिवाय आणि तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे तुम्हाला तुमचं राज्य मिळवून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. चला बाबासाहेब, फक्त मला तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ हवी आहे.
बाळानो,
मग मला असल्या माजलेल्या बोकडाची कत्तल करायला जास्त वेळ लागणार नाही.
बाळानो, बाळानो, शुभ कामाला जास्त वेळ नको आहे.
चला बाबासाहेब,
चला ताबडतोब.
चला ताबडतोब.
कामात वेळ नको, पाऊस यायच्या अगोदर त्याचं मड पाहून.
हवालदार, सर्व तयारी झाली आहे का?
सर्वांचे नगरी सगळ्यांनी दमली द्या दोन चार ठिकाणी.
सर्व मानकरी आले?
माणसाने पप्पाला हाक मारा.
लांडगे,
लांडगे शेरड पकडा गेले डोंगराला.
अरे आठ नावाचे लांडगे, घोरपडे,
हा ते येऊन बसले तिघे. घोरपडे बिळात आहेत.
अरे आठ नावाचे घोरपडे, कोल्हे,
नाही ते आहेत की आले. कोल्हे उसात आहेत. ऊस खाते ते.
अरे गाढवाच्या लेखा आठ नावाचे कोल्हे, चकाटे आले का?
हा ते मध्ये येऊन बसले. सकाळी शेंगा पाडा गेले बाबरीच्या.
अरे आठ नावाचे चकाटे, एक दोन तीन म्हणा आणि आम्हाला राज्याभिषेक होऊ द्या.
हा नाही आहेत ते. बोलू का?
राणी सरकार, तुमची परवानगी आहे ना?
हो हो आहे.
काय हरकत नाही.
बोलू का? एक दोन तीन.
बोल.
ये! एक रे एक, एकाव एक नऊ, दोन्ही दोन अठ्ठेचाळीस.
हरामखोरा, पहिलीच्या वर्गात जाऊन बसलाय काय?
मला बाल
एक दोन आणि तीन
बालवाडीला होतो म्हणून म्हणून.
ते बोलायचं नाही.
बरं आता काय डायरेक्टच बोलतो आता, वेळ लावत नाही.
एक दोन तीन म्हण. डायरेक्ट बोल.
एक दोन
बोल.
आणि तीन.
अरे असं कोणी केलं?
तुझ्या आईच्या नवऱ्याने केलंय.
I I I I I काय काय करायला लागले?
अरे पण
ए, थांबा, मारू नका, हो.
काय करायला लागले?
थांबा, हो, काय मारू नका. हो, थांबा, हो, मारू नका, मारू नका, हो, मारू नका.
अरे पण अरे मला गरीबाला, या गरीबाला काय केलंय तुमचं?
गरीब तुझ्या
अरे पण मी
गरीब
अरे पण मी काय केलंय तुमचं?
अरे का म्हणून मारता? अरे गरीब आहे रे, गरीब कशा पाय मारताय?
मालक
मार द्या, मार द्यायला पैसे दिले तुम्ही. मार द्यायला पैसे दिले.
संजू नायवाले, संजू खांडेकर.
हा द्या इकडं, द्या इकडं.
इधर देतो देतो जरा माग खरं हा
मार नका. गरीब आहे, गरीब आहे.
हा होय गरीब आहे.
मी आहे हो, मी तुमच्या पाठीशी आहे.
हाय हाय गरीब नवा फिरायला सोडलेला बोकड आहे तो.
अरे पण मी काय केलंय असं?
हा
मला कशासाठी मारता तुम्ही?
काय सुद्धा केली का काय?
माझा हात बेंडाला इकडे. हा
काय तसं नाही ए दादा, ए तुला कळतं का नाही?
काय झालं?
अरे
तू माझ्या बाजूने आहे ना?
तुमच्याच बाजूला म्हणून तुम्ही हाणतायस का?
अच्छा
आई साहेब गावल्या. हा आई साहेब गावल्या त्याला जायचं हा आई संग प्रेम करतो तुझ्या आईला गाव.
काय अरे पण का बोंबलतोय, मारतोय?
काम
कशा काय मारताय?
नाही नाही नाही.
अरे हरामखोरा काय करतोय?
मेंदू खातो मेंदू.
अरे सडलेला मेंदू कशाला खातोय?
माझं डोकं डोकं खाल्लं, डोकं खाल्लं. लहान नव्हते काय घरात?
आणि मेंदू खायला लागायला म्हणून.
सगळ्या दरवाजा नाश केला नाही. तुम्ही करा.
तात्यासाहेब, बाबासाहेबांनी या राज्याचा राज दरबार तुमच्या संपूर्ण हातामध्ये दिला, पण तो तुम्हाला सांभाळता आला नाही. ज्या घरात खाल्लं त्याच घराचे वासे मोजले तुम्ही. तुम्हाला या भूतलावरती जगण्याचा अधिकार नाहीये.
ह्याची काय चूक, ह्याची काय चूक आहे?
मग
म्हणजे काय ह्याची काय चूक आहे?
नाही, ते बरोबर आहे.
ह्यो गडी ढिला पडायला लागला.
ह्यो गडी ढिला पडला, शेवट चांगला बोललास की.
महाराज सांगा ना यासनी काही.
हा
हा काय झालं?
महासाहेब,
आता माझा जाऊ नको ह्याच.
महासाहेब, तुम्हाला खरोखरच आई म्हणायला सुद्धा लाज वाटते, कारण आई या शब्दाचा तुम्हाला अर्थ समजला नाही. आ म्हणजे आबाळ एवढी आणि ई म्हणजे ईश्वरासारखी माया असणारी ती आई असते. ज्यावेळी तुम्हाला तुम्ही आम्हाला लहानाचं मोठं करत असताना जे आम्हाला प्रेम दिलं ते प्रेम तुमचं राहिलं नाही, कारण हे तुमचाही दोष नाही. ज्या बाईला आई होता आलं नाही त्या माऊलीला माय लेकराचं नातं काय असतं काय करणार? तेव्हा तुम्हाला या भूतलावरती जगण्याचा अधिकार नाही आणि बाई म्हणून घेण्याचा सुद्धा अधिकार नाही.
असं
तेव्हा बारेकरी हिला शिक्षा द्या.
हिला शिक्षा, हिला हिला एकच शिक्षा, एकच शिक्षा हिला.
असं करू नका.
काय
हा, गावाच्या खालचा घराला डबडं करतो जेसीबीनं, हिचे केस वाजवतो, चुना आणि डांबर थापतो. हा हिला गळ्यामध्ये तिथे पुरतो, गावात दौंडी देतो. कुणाला हागाय मुता आलं तिच्या तोंडावर हागा मुता.
अरे अरे तसं कशाला करतो?
काय करू दे मग, काय करू दे?
तुम्ही दोघ जण असे करा ना, पालखीची सजावट करा, पालखीची सजावट करा आणि त्यात मला बसवा आणि तुम्ही दोघं त्या पालखीची खांदेकरी व्हा.
हा पालखी हा हा
मी पालखीत बसेल आणि पालखीत हळू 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 पंढरपूरला जाऊ दे.
हा होय होय हा लय गुणाची ग पंढरपूरला.
पंढरपूरला नाही, इथं तात्या साहेबांनी एकट्याला बोलवलंय, तिथे एक गोवा सोडू नको आणि
लग्न
ए
हात लावायला नाही, तिने भ्या खाल्ले.
ए, ए, कशाने हाकललंय?
तुमचं भ्या खाल्ले चला.
या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा कधी काळी आपल्या पवित्र पावलाची सेवा.